दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्या Hanuman Dairy Farm मध्ये सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव वैभव बाबुराव शिंदे, राहणार औंध.
आपलं नाव यश मनोज गारगे, राहणार औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तुम्ही आज सकाळी आलेला होता आपल्या हनुमान डेअरीवरती. म्हशी कशा वाटल्या आणि किती म्हशी विक्रीसाठी उपलब्ध होत्या?
एक नंबर म्हशी वाटल्या. 60 म्हशी आसपास होत्या. एक नंबर होत्या म्हशी.
म्हशी विक्रीसाठी भरपूर होत्या. त्यात तुम्ही आता एक म्हैस सिलेक्ट केला, ती तुम्हाला आवडली काय, पसंत पडली काय सगळं?
होय होय.
होय.
तुम्हाला सांगितलं तेवढं दूध दिली काय?
होय, दिलं दिलं.
काय किती लिटर दूध आता मोजून घेतलं तुम्ही?
सात सात.
7-7 लिटर, 14 लिटर सांगितलं तेवढं दूध दिले.
होय.
तुम्ही आहे ना समाधान?